सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज वटपौर्णिमेचा सण असल्यानं नाशिक शहरासह जिल्हाभरात तो उत्साहात साजरा होताना दिसत आहे. आज म्हणजेच वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करताना दिसतात. वटपौर्णिमेच्या दिवशी व्रत ठेवणाऱ्या महिला सकाळी उठून नित्यकर्म उरकल्यानंतर सौभाग्य अलंकार परिधान करून व्रताची सुरुवात करतात. त्यानंतर वटवृक्षाची पूजा करत वडाला फुले, वाण, पाणी देत त्याभोवती परिक्रमा करतात. दरम्यान आज नाशिक शहरातील विविध भागात महिलांनी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करताना दिसून आल्या. यावेळी काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिलांनी गर्दी केल्याचं चित्र देखील पाहायला मिळालं. वटसावित्री पौर्णिमेच्या व्रतामध्ये वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वटवृक्षाचे वय शेकडो वर्ष असते. आपल्या पतीलाही वटवृक्षाप्रमाणे दीर्घायुष्य लाभावं आणि आपल्या कुटुंबाचा आनंद वटवृक्षासारखा हिरवागार ठेवायचा असल्यानं त्या हे व्रत पाळतात. त्याचवेळी दुसऱ्या कथेनुसार सावित्रीनं वडाखाली बसून तपश्चर्या करून पतीचे प्राण वाचवलेले होते, म्हणून वटसावित्री पौर्णिमेच्या व्रताला वटवृक्षाची पूजा केली जाते. यंदा दोन पौर्णिमा आल्या असल्यानं महिलांमध्ये वटसावित्रीबाबत संभ्रम होता. मात्र आज 10 तारखेलाच वटपौर्णिमा साजरी केली जात आहे. सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनंतर पौर्णिमेला प्रारंभ झाला. त्यानंतर महिलांनी वटपौर्णिमेसाठी एकच गर्दी केली. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.